तो असा की काला हा केवळ कृष्णाच्याच अवतारात होतो, इतर कोणत्याही अवतारामध्ये काला नाही. मत्स्य अवतारामध्ये काला आहे का सांगा मला? सत्यव्रत मनूच्या कमंडलूमध्ये माशाच्या रूपात भगवंतानी यावं, समुद्रातही त्यांचं रूप मावू नये, तिथं काला होतो का? कच्छप अवतार धारण करून समुद्र मंथनाच्या प्रसंगी भगवंतानी तेवढा मोठा मंदराचल पर्वत आपल्या पाठीवर धारण करावा, पण तिथं काला आहे का? आणि काला करायला वेळ तरी आहे का आणि प्रसंग तरी आहे का? वराह रूपामध्ये रसातळाला जाऊन हिरण्यक्ष दैत्याशी युद्ध करावं, त्याचे आतडे बाहेर काढून त्याला मारावं, तिथून पृथ्वी घेऊन ब्रह्मांडाच्या योग्य स्थळी स्थापन करावी. पृथ्वीचे संस्थापक भगवंत आहेत बरं का, आणि त्यांनी सगळे नियम काढलेले आहेत. त्याच्यामुळं बरं का भगवान काय म्हणाले, सगळे नियम मी तयार केले, त्याच्यामुळं कुणी जर असं म्हणत असेल की आम्ही सगळं बदलू तर आपण भ्रमात आहेत. ह्या पृथ्वीचा मालक भगवंत आहे आणि काय नियम बदलायचे ते त्यांच्या त्यांच्या मनावर राहिलं. काय भगवान म्हणाले, हे सगळं मी केलंय, सगळे वर्ण आश्रम हे सगळं कुणी निर्माण केलंय? भगवान म्हणाले मी केलंय. हं? हे तुम्ही बदलू शकत नाहीत, बदलू शकतच नाहीत. आता आपल्याला संविधान लागू आहे, संविधानात वर्ण आश्रमाचा काही संबंध आहे का? नाही. संविधानात ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र असं काही आहे? ब्रह्मचारी गृहस्थी वानप्रस्थ संन्यासी असं काही आहे? काय संबंध आहे? पण म्हणून काही हे बुडालं का? नाही ना. भगवान म्हणाले असं नाही म्हणाले. भगवंताने गीतेत सांगितलंय मी तयार केलंय, माझे नियम आहेत हे सगळे. जे कोणते नियम सृष्टीचे असतील ते सगळे गुणकर्म विभागशः मया सृष्ट्वा म्हणतात देव. मया सृष्ट्वा, तेन सृष्ट्वा नाही, मया सृष्ट्वा, मी तयार केले. पृथ्वीला योग्य स्थळी स्थापन केलं, पण काला आहे का त्या वराह अवतारात? नाही. नृसिंह अवतारात दर्शन द्यायला भगवंत आले. आपली नृसिंह जयंती कथितच झाली दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या का तिसऱ्या कधी झाली आपली नृसिंह जयंती? कधी होती? दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी? तिसऱ्या का नाही हो, दुसऱ्या दिवशी झाली. अकरा तारखेला होती ना हा नृसिंह जयंती. नृसिंह अवतारात हिरण्यकश्यपला मारलं, प्रल्हादाचा उद्धार केला, प्रल्हादावर कृपा केली, पण काला केला का? परशुराम अवतारात पृथ्वी एकवीस वेळेस निक्षत्रिय केली, हातात कुऱ्हाड घेऊन दिसेल त्या क्षत्रियाचे मुंडके तोडले. किती हिंसा किती संहार करावा, पण ते साक्षी भावाने करतात, त्याच्यामुळे परशुरामजीला दोष नाही त्याचा. उलट त्यांचं ब्रह्मतेज वाढलं. काय ब्रह्मतेजो परशुरामस्य, त्यांच्यावर ब्रह्मतेज संपन्न कुणीच नाही. काय आणि परशुरामजी सप्तचिरंजीवापैकी एक आहेत. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमत विभीषणश्च कृपश्च परशुरामश्च सप्तैते चिरंजीविनः. त्याही अवतारात काल्याचा काही प्रसंग येत नाही. राम अवतारात वनात फिरले, शबरीचे गोर खाल्ले, पण काला आहे का? एकच अवतार आहे. बरं, पुढं कल्की अवतार होणार आहे, त्या अवतारात तरी काला होणार आहे का? त्या अवतारात फक्त कालवाच होणार आहे.
सगळे बेजारीच आहे. काला फक्त एकाच अवतारात तो कृष्णाच्या. हे सहा नियम काल्याच्या बाबतीत बदलत नाहीत, हे अनिवार्य आहेत आणि हे नियम कधीच बदलत नसल्यामुळं अपरिवर्तनीय आहेत आणि म्हणून काला सुद्धा अपरिवर्तनीयच आहे. काल्याशिवाय पूर्णता नाही. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अवतार कशा करता घेतला? अवताराचं प्रयोजन काय? एक सुंदर असं प्रयोजन तुकोबारायांनी सांगितलं आहे. तुका म्हणे धर्म संस्थापने केला नारायणे अवतार, केला नारायणे अवतार, केला नारायणे अवतार. अवताराचं प्रयोजन काय? धर्माची संस्थापना. मोठं टायटल दिलंय धर्म संस्थापना. पण धर्म संस्थापनेत एक नंबरचा मुद्दा आहे साधू संतांचं रक्षण करणं. परित्राणाय साधूना. पहिलं काम काय? साधू संतांचं रक्षण. दुसरं काम दुष्ट दैत्यांचा नाश. विनाशाय च दुष्कृताम. चांगलं सांभाळायचं असलं की वाईट सोडावं लागतं. काय हे दोन्ही एकच काम आहे, ते धर्म संस्थापनेचंच काम आहे. धर्म संस्थापना कशाने होते? परित्राणाय साधूना, साधू संतांचं रक्षण आणि दुष्टांचा नाश. शेतात जर पीक व्यवस्थित सांभाळायचं असेल तर तण बाजूला काढावं लागतं की नाही? एक जण म्हणले तण बी राहूच द्या की काय बिघडायला लागलंय. बिघडत काही नाही, यायचं ते येत नाही.
कैसे तिकण हाताशी ते, कैसे तिकण हाताशी ते, आ न करिता निगा न कारिता तडा, कैसे तिकण हाताशी ते, हाताशी ते, कैसे तिकण हाताशी ते.
न करिता निगा न काढिता तण कैसे, हा वा वा, कैसे येती कण हातासी ते.
येती कण कण हाताशी ते.
पीक कसं हातात येईल, कण कसे हातात येतील? तण काढावं लागेल की नाही?
हो.
तण काढ.
शेती करावे जतन, जतन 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 हेची करावे जतन राघो. तुमचं सांगा.
छान छान. विठ्ठल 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 तण काढल्याशिवाय जसं पीक बरोबर येत नाही, तसं दुष्टांना बाजूला केल्याशिवाय साधू संतांना फळाफुलाला कसं येता येईल सांगा ना. मला सांगा, असं होऊ शकतं का एकीकडे सप्ताही चालू आहे आणि सप्त्याच्या आवाजात दुसराच कोणता तरी आवाज मिसळला, चालेल का मला सांगा ना? एकाग्रतेनं ऐकता येईल का कीर्तन? असं होत नसतं. एक काहीतरी बंद ठेवावं लागतं, त्याच्याशिवाय एक सुरू राहत नाही. लक्षात ठेवा, चांगली गोष्ट जर करायची असेल तर वाईट गोष्ट सोडावीच लागते. एक जण म्हणला, महाराज माळकरी हो का माळ कवाच काढीत नाही, फक्त ते पथ्य सांगू नका गडे. म्हणलं म्हणजे? म्हणलं तिकडचं बी चालू राहू देतो आणि माळ बी राहू देतो. अरे तुझ्यासारखा दांभिक कोण आहे मग? कशाला घालतो माळ? मग घालूच नको ना, तुला ते सुटत नाही ना, मग माळ कशाला घालतो? माळ घालायची आहे ना, सोडावंच लागेल. दंडकच आहे, निर्बंधच आहे, स्पष्ट आहे त्याच्यामध्ये. असं अनक्लिअर काही नाहीये, इथं क्लिअर आहे. इकडचं हे तर तिकडचं ते. चांगलं करायचंय वाईट सोडा, वाईट करायचंय तुम्ही चांगलं करू शकत नाही. असं दोन्ही मिश्रित होऊ शकत नाही. एकतर धर्म होऊ शकतो किंवा अधर्म. नीट ऐका, एकतर ज्ञानी होऊ शकता किंवा अज्ञानी. त्याला विचारलं कसे आहात, तो म्हणला बाबा जरा जरा ज्ञानीच समजा. जरा जरा काय असते, एकतर ज्ञानी किंवा एकतर हे जरा जरा मधलं काही नसतंय. क्लिअर सांगा काय आहे, ज्ञानी आहे का अज्ञानी आहे? असं नाही थोडं जरा थोडं अज्ञान आहे पण बाकी ज्ञान आहे. हे असं कसं होईल? म्हणजे सोनं आहे का लोखंड आहे? जरा जरा सोनच समजा. म्हणजे जरा जरा काय असतंय? बरं म्हणलं गाय आहे का म्हैस आहे? म्हणजे गाईसारखंच समजा. सारखं काय असतं त्याच्यात? एक तर गाय आहे किंवा नाही आहे. काय काही गोष्टी सारखं समजिता येत नसतात बरं का. हा, जोडीनं चालले होते, म्हणलं हे पुरुष कोण आहे तुमचा? क्लिअर सांग बाई, नवरा आहे म्हणून, मधलं सांगू नको. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हे अर्धवट काही नसतं, एक तर आहे किंवा नाही, स्पष्टता. अध्यात्मामध्ये तर स्पष्टताच लागते. एकादश आहे, उपवास आहे का नाही? बोला की एकादश आहे का नाही? एक तर आहे म्हणा किंवा एखादा म्हणला हो का चांगला साबुदाणा झाला असला तर आहे असंच समजा. म्हणजे हे काय असते आता? मग म्हणजे काय म्हणलं काय नाही, घरी येऊन तीनच भाकरी खाऊन आलोय, बाकी शाबूच खातो. आता कशाची एकादश राहिली? असं नसतं. एक तर एकादश किंवा मग उपवास नाही, दोन्हीतलं एकच आहे. उपवास आहे तरी किंवा नाही तरी, असं ते मधलं काहीतरी नसतं जगामध्ये. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि जिथं मधलं आहे का, नीट आहे का, जिथं मधलंच काहीतरी आहे तिथं हित नसतं बरं का. आता जसं सावली, सावली आहे का ऊन आहे? सावली आहे का ऊन आहे विचारलं. जी तुटकी सावली असते का ती काही कामाचीच नसते, त्याच्यापेक्षा ऊनच बरं. स्पष्ट सांग, तुटकी सा-, आता तुम्ही काही काही झाडं असतात ना, अशी तुटक सावली असते, थोडी सावली ऊन, थोडी सावली ऊन, थोडी सा-, त्याच्यापेक्षा ऊनच बरं ना, काय कामाचं आहे ते. एक तर पूर्ण गर्द दाट सावली असावी किंवा ऊन असावं. अध्यात्म म्हणतं तुम्ही स्पष्ट राहा, एकतर भक्ती करतो किंवा करत नाही. मध्ये मध्येच काहीतरी, काही माणसं भक्ती करतात, चार आठ दिवस करतात, महिना सहा महिने वर्ष दोन महिने देवदेव करावं, कीर्तन ऐकावं, भजन करावं, टाळ वाजवावं, पण पुन्हा काहीतरी घरी अडचण आली, काहीतरी धोका झाला, काहीतरी धनाचा नाश झाला, कुणीतरी काहीतरी निंदा केली, म्हणलं काय देवदेव करून उपयोग आहे, देईल सोडून. ह्याचं नाव भक्ती आहे का मग? मग ते म्हणतात आम्ही पूर्वी ना रोज हरिपाठ म्हणायचो, मला आता काय झालं? म्हणजे नाही आता जरा तेवढं मनच राहिलं नाही हो. मग तुम्ही परमार्थ केलाच नाही, भक्ती केली ना कंटिन्यू करायची, कीर्तन ऐकायचेत ना ऐकत राहायचं, आता आता ऐकतच राहायचं, भजन करायचं ना करतच राहायचं, माळ घातली ना घातलेलंच राहायचं. म्हणजे कुठपर्यंत करावं, किती दिवस करावं, मरेपर्यंत करावं, ह्याच्या पलीकडे काय करणार? परमार्थामध्ये रिटायरमेंट नसते, सुट्टी नसते. काय परमार्थ म्हणजे नित्य सांगितलेलं, अनन्यचेतः सततम यो माम स्मरंती नित्यशः तस्याहं सुलभ पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. हा थोडं कमी जास्त होईल, काय एखाद दिवशी सगळा हरिपाठ नाही म्हणलं झालं, एक अभंग म्हणा. एखाद दिवशी फारच भूक नाही आवरली तर तीनदा फराळ करा. म्हणजे त्याला आहे ना मार्ग, पण सोडता येत नाही. हे व्रत असं आहे, परमार्थात आला गोपाळ होणं सोपं आहे का? एकदा कृष्णाचा सोंगडी झाला रे बाबा की पुन्हा तो संसारातला सोंगडी राहत नाही. तो राहायला संसारात राहील, पण तो अंतःकरणातून पूर्णतः कृष्णाचाच झाला, कृष्णाचाच झाला. हे दिसायला साधारण पोरं आहेत हे. ह्या पोरांची काय विशेषता आहे? अहो हे ताक पिऊन बसणारे पोरं. गवळी यांची ताक पिरे कोण पोरे, चांगली, कोण पोरे चांगली, कोण पोरे चांगली.
गवळियाची ताकद कोण पोर
गवळियाची ताक पिरे कोण पोरे चांगली. गवळियाची ताक पिरे, हे ताक पिऊन राहणार आहे, कारण दही दूध लोणी मिळतच नाही. दही दूध लोणी कुठं जातं? कुठं जातं? मथुरेच्या बाजाराला. हे बघा, क्वालिटी सगळ्यात चांगली कोणती? कोणत्याही प्रोडक्टची बरं का, सगळ्यात चांगली क्वालिटी कोणती? तर त्याचं नाव आहे एक्सपोर्ट क्वालिटी. तुम्ही विचारा कोण्या दुकानात गेल्यावर, मोठ्या बिझनेसमॅनला विचारा, मोठ्या कारखान्यात विचारा, एक्सपोर्ट क्वालिटी म्हणजे जे माल दुसऱ्या देशात विकायला जातो त्याचं नाव. आता आंबे सुद्धा चांगले चांगले जे आंबे असतात कोकणातले, हापूस, पायरी, लंगडा. लंगडा म्हणजे माणूस नाही बरं, आंब्याची जात आहे एक लंगडा म्हणून. हा, पायरी, देवगड, हा? एक नल्ला नावाचा आंबा आहे बरं का, एक बदाम नावाचा आंबा आहे. आम्ही आज सकाळी खाल्ला बदाम. बदाम म्हणजे आंबा खाल्ला बदाम नावाचा. लक्षात आलं? मी कशासाठी सांगायला लागलो, हे सगळे आंबे जे चांगले चांगले क्वालिटीचे आहेत हे सगळे कुठं जातात माहिती का? दुसऱ्या देशामध्ये, अमेरिकेत. मग भार इकडं जे विकायला येतात हापूस म्हणून ते कोणते येतात माहिती का? हे सडके पडके राहिलेले.